तर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी एक इंटरेस्टिंग असं ट्वीट केलेलं आहे. आपण बघूयात ते ट्वीट नेमकं काय आहे. musical chair सुरू असं त्यांनी म्हटलंय. मंत्रिमंडळामधील खुर्च्यांची musical chair सुरू झालेली आहे, म्हणजे संगीत खुर्ची सुरू झाली आहे. शिंदे अजित गटामधील काही आउट ऑफ ट्यून, भाजपचे काही पॉज मोडमध्ये, तर इतर पक्षामधून आलेले प्लेवर असं त्यांनी लिहिलंय. लाडके आणि बोलके भाऊ लवकरच नावडते आणि अबोल होणार. मित्रांना तोंड दाबून बुक्यांचा मार खाण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे अतुल लोंढे यांनी हे ट्वीट केलेलं आहे. सरकारची musical chair सुरू झाली आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे याचे वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ काढले जातात. तर एकूणच भाजप असेल, इतर पक्षामधून भाजपमध्ये ज्यांनी पक्षप्रवेश केला आहे ते असतील, सरकारमधले काही मित्र पक्ष असतील, या सगळ्यांविषयी त्यांनी हे ट्वीट केलेलं आहे. लाडके आणि बोलके भाऊ आता लवकरच नावडते आणि अबोल होतील असंही त्यांनी म्हटलंय. अतुल लोंढे आपल्या सोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. अतुलजी, तुमचं इंटरेस्टिंग असं ट्वीट समोर आलेलं आहे, काय आहे नेमकं मनात?
तर माझ्या मनात काही नाही आहे. ती माहिती आहे की Major Reshuffle होणार आहे आणि मेजर रिशफलमध्ये काही जातील, काही येतील आणि त्या अनुषंगाने ज्या घडामोडी आज maharashtraत घडत आहेत हा संदर्भ आहे त्याचा.
मात्र अतुलजी, एवढ्या एवढ्या विश्वसनीय सूत्रांची माहिती तुम्हाला सुद्धा आली आहे की इतकी मोठी उलथापालथ होऊ शकते सरकारमध्ये.
आता त्याला उलथापालथ म्हणायची की भाकरी फिरवली म्हणायची की भाकरी करपली म्हणायची की ती राजकीय गरज म्हणायची की ती राजकीय महत्वाकांक्षा म्हणायची, ते वेळच ठरवेल ना.
अतुलजी, तुम्ही या ट्वीटमध्ये भाजप असतील, शिंदे गटामधले नेते असतील, अजितदादांचे काही नेते असतील, या सगळ्याचाच उल्लेख केलेला आहे.
हा बरोबर आहे ना, तिकडे जी माहिती आहे ती त्या माहितीप्रमाणे ते ट्विट आहे.
भाजपचे काही लोक पॉज मोडमध्ये गेल्याचं का वाटतंय अतुलजी तुम्हाला?
<laughs> माहिती ही माहिती असते, आपल्या वाटण्याला आणि आपल्या विचाराला काही त्याला त्याच्यामध्ये स्थान नसतं.
बरं, मात्र हे कोणते मित्र आहेत ज्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार खावा लागतोय?
आता मित्र कोण आहे सगळ्या maharashtraला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे.
बरं अतुलजी, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. तर लाडके भाऊ लवकरच नावडते होणार आहेत असं अतुल लोंढे यांनी ट्वीट केलेलं आहे. आणि त्यांनी सरकारची ही musical chair, म्हणजे आता ज्या पद्धतीने ते आपल्यासोबत बोलत होते, त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारमध्ये लवकरच काही उलथापालथ होऊ शकते, भाकरी फिरवली जाऊ शकते, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
ते ट्वीट आपण बघतोय अतुल लोंढे यांनी केलेलं. भाजपचे काही नेते हे सध्या पॉज मोडमध्ये गेलेले आहेत आणि भाजपमध्ये इतर पक्षामधून आलेले लोक हे सध्या प्ले मोडमध्ये आहेत असं त्यांनी लिहिलंय. मंत्रिमंडळामधल्या खुर्च्यांची ही musical chair सुरू झाली आहे असं ट्वीट सध्या अतुल लोंढे यांनी केलेलं आहे. अतुलजींचं असं म्हणणं आहे की तर मंत्रिमंडळामधल्या खुर्च्यांची musical chair सुरू झाली आहे, संगीत खुर्ची सुरू झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि असं ट्वीट त्यांनी केलंय.